विचारमंच आणि या विचारमंचावरील उपस्थित या संस्थेच्या सन्माननीय सचिव, आजच्या कार्यक्रमाच्या अध्यक्षा आणि माझ्याही मार्गदर्शिका असणाऱ्या सौ नीता पाटील मॅडम, या शाखेच्या उपक्रमशील, होतकरू आणि उत्साही असणाऱ्या मुख्याध्यापिका आमच्या मैत्रीण अल्पना थोरात मॅडम, त्याचबरोबर या ज्ञानपीठावर आज विराजमान झालेल्या सर्व माझ्या इतर महिला भगिनी आहेत, मैत्रिणी आहेत, त्याचबरोबर संचालक या ठिकाणी उपस्थित आहेत आणि आजच्या ह्या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित असणाऱ्या माझ्या सर्व मैत्रिणी, विद्यार्थी विद्यार्थिनी आणि या शाळेचा सर्व शिक्षक वृंद, जे आपल्या ज्ञानाच्या पालखीमध्ये, पंढरीच्या वारीमध्ये हे आपल्या विद्यार्थ्यांना ज्ञानाचं अमृत पाजण्यासाठी सदैव तत्पर असतात, कार्यक्षम असतात, तळमळीनं ते एकजुटीनं कार्यरत असतात, असे माझे सर्व शिक्षकगण, आपल्या सर्वांचं प्रथमतः या कार्यक्रमाच्या निमित्तानं आणि आज जागतिक महिला दिनाच्या निमित्तानं मी सर्वांना मनपूर्वक हार्दिक हार्दिक शुभेच्छा देते. खरं तर मगाशी पाटील सरांनी सांगितलं, आमचे बंधू आहेत ते, की बरेच वर्ष आम्ही या कार्यक्रमासाठी मॅडमची वाट पाहतोय. त्याच्या पाठीमागं एक जुनं नातं आमचं या संस्थेशी आहे. मॅडमचा परिवार, नीता पाटील मॅडमचा परिवार आणि माझा परिवार गेले 50 वर्षे आपल्या कौटुंबिक ऋणानुबंधामध्ये हा घट्ट बांधला गेलेला आहे. म्हणून कदाचित आपली नाती ही घट्ट आहेत, मजबूत आहेत आणि जिव्हाळ्याची आहेत. या माता भगिनींना मगाशी पाटील मॅडम असतील किंवा इथं सूत्रसंचालन करणारे सर असतील, आमच्या अल्पना मॅडम असतील, यांनी महिला किती कर्तबगार असतात, स्त्रिया किती कर्तबगार असतात याच्या वेगवेगळ्या उदाहरणातून माहिती दिली. परंतु सावित्रीबाई फुले आणि ज्योतिराव फुले यांनी शिक्षणाची गंगा दारोदारी आणण्यासाठी स्त्री शिक्षणाची द्वारं खुली केली, पण खेड्यांमध्ये हा शिक्षण प्रवाह चालू ठेवण्यासाठी, बहुजनांच्या मुलांना शिक्षणाची सुविधा उपलब्ध होण्यासाठी काही ध्येयवेडी माणसं होती आणि या ध्येयवेड्या माणसाने आपल्या कर्तृत्वातून, आपल्या विचाराच्या पालखीतून आपल्या खेड्यांमध्ये अशी संस्था उभ्या केली. आपले या संस्थेचे संस्थापक एम ए आप्पा आणि माई खरं तर एखादा जोंधळ्याचा दाणा स्वतःला मातीमध्ये गाडून घेत असतो आणि त्या मातीतून पुन्हा अनेक जोंधळे निर्माण होत असतात, धान्याच्या राशीच्या राशी निर्माण होत असतात. पण त्यासाठी अगोदर एखाद्या दाण्याला या मातीमध्ये गाडून घ्यावं लागतं. तसंच आप्पांनी आणि माईंनी आपल्या या ज्ञान पंढरीसाठी, आपल्या ह्या वैचारिक व्यासपीठ निर्माण करण्यासाठी, शिक्षणाची गंगा तुमच्या दारामध्ये आणण्यासाठी अहोरात्र स्वतःला या ज्ञान पंढरीच्या पालखीमध्ये गाडून घेतलं. म्हणून मला वाटतं या ठिकाणी ही ज्ञान पंढरी पाटील सर उभा राहिली आणि म्हणून मी आप्पांच्या स्मृतीला प्रथमतः अभिवादन करते आणि माईंच्या कर्तृत्वाला सलाम करते. कारण खेडेगावामध्ये शून्यातून विश्व निर्माण करणं हे तितकं सोपं नसतं. कुणाचंही पाठबळ पाठीशी नसताना, हाताशी चार पैसे नसताना, फक्त हिंमत, जिद्द, चिकाटी आणि स्वतःची चलती फिरती नोकरी सोडून माझ्या ग्रामीण भागातील मुलगा, माझा शेतकऱ्याचा मुलगा, माझ्या मजुराचा मुलगा शिकला पाहिजे, त्याला ज्ञान मिळालं पाहिजे. कारण एक मुलगा शिकला, एक मुलगी शिकली तर ते कुटुंब शिकत असतं. ही भूमिका ही ध्येयवेडी माणसं होती आणि म्हणून या शिक्षण संस्था उभा राहिल्या. त्याचा आपल्याला सार्थ अभिमान प्रत्येकाला असला पाहिजे. मातानो, आज मला मॅडमनी सांगितलं की मुलांशी आपण नेहमीच बोलतो. मला तर मुलांशी बोलायला खूप आवडतं, परंतु आज आपण आमच्या मैत्रिणींशी बोलूया. कारण ही आई म्हणून, एक माता पालक म्हणून या ठिकाणी येणार आहे. आई घरचं घरपण असतं, परमेश्वराचं दुसरं रूप असतं आणि जेव्हा आई असते तेव्हा घर भरलेलं असतं. दारामध्ये, अंगणामध्ये जशी तुळस असते, जशी त्या तुळशीमुळं त्या पूर्ण घरपणाला शोभा येत असते, तशी घरामध्ये आई असेल, बाई असेल, स्त्री असेल तर ते घर हे सजलेलं असतं, मांगल्याच्या पावित्र्यानं नटलेलं असतं. आणि म्हणून घर असावे घरासारखे, नको तू नुसत्या भिंती, तिथे असावा प्रेम जिवाळा, नको तू नुसती नाती. आपण प्रेमाचं प्रतीक, परमेश्वराचं दुसरं रूप म्हणून माऊलीकडे पाहिलं जातं. या माऊलीच्या पुढं आज या व्हॉट्सअपच्या युनिव्हर्सिटीमध्ये जे मुलं घडतायत त्यांना घडवण्याचं एक मोठं आव्हान आहे. त्यामुळे मॅडमची इच्छा होती की आपण संवाद साधायचा तर आज महिलांशीच साधायचा. मगाशी पाटील सरांनी सांगितलं की माझी ही संस्था काय आहे, माझी ही शाळा काय आहे, हे विद्यार्थी काय आहेत. खरंच ही संस्था गेले 25 वर्ष झालं मी स्वतः पण पाहते आणि माझ्या ज्या गुरु म्हणून पाटील मॅडम आम्ही एकत्र काम केलं, त्यांच्या नेहमीच विचारात, कामात आणि नेहमीच त्यांच्या प्रयत्नामध्ये संस्थेशिवाय दुसरा कोणताही विषय नसायचा.
आज या ठिकाणी मुलींनी वेशभूषा स्पर्धेमधून त्यांची गुणवत्ता तर सिद्ध केली, परंतु त्यांना इथं उभं करण्यासाठी, त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी जो या ठिकाणी शिक्षक वृंद आहे त्यांचं काम हे अतिशय मोलाचं असतं. आणि म्हणून ही शाळा असेल, ही संस्था असेल, ही शाखा असेल, आपल्या परिसरामध्ये नेहमीच अतिशय नामवंत संस्था, एक नावलौकिक प्राप्त संस्था म्हणून अतिशय दिमाखानं उभी आहे. गेल्याच वर्षी मला वाटतंय महाराष्ट्र शासनाचा माझी मुख्यमंत्री शाळा हा पुरस्कार या शाखेला मिळालेला आहे. गुणवत्ता हेच ब्रीदवाक्य ह्या शाखेचं, ह्या संस्थेचं आणि ह्या शाळेचं आहे. त्याबद्दल प्रथमतः मी ह्या शिक्षक वृंदांचंही कौतुक करते आणि या शिक्षक वृंदांना मार्गदर्शन करणाऱ्या या संस्थेच्या सर्व संचालक मंडळाचं आणि संस्थापक अध्यक्षा, सचिव यांचंही कौतुक करते. आणि त्या शाळेमध्ये माझं मूल शिकतंय याचा अभिमान इथं प्रत्येक माऊलीला असला पाहिजे, कारण आपलं मूल कुठं शिकतंय यालाही अतिशय महत्व असतं. आज आपण अतिशय संवेदनक्षम झालेलो आहोत पहा. कारण एक उदाहरण मला आवर्जून सांगावंसं वाटतं की मुलांच्या बाबतीमध्ये आपण इतकं दक्ष असतो की तो खेळत जरी असला, शाळेत जरी असला, झोपेत जरी असला तर आपलं विश्व त्याच्या भोवती असतं. एक उदाहरण मॅडम मला आवर्जून सांगावंसं वाटतं. परवा एक प्रवासामध्ये एक 30-32 वर्षाचा एक तरुण मुलगा भेटला आणि आमच्या पेहरावरनं किंवा बोलण्यावरनं त्याच्या लक्षात आलं की या शिक्षिका आहेत. त्यांनी विचारलं की मॅडम तुम्ही कोणत्या शाळेमध्ये शिक्षिका आहात? आम्ही अभिमानानं सांगितलं की मी भारती विद्यापीठामध्ये शिक्षिका आहे. मग चर्चा झाली, बरेच संवाद झाले आणि मग म्हणाला की मॅडम मराठी माध्यम चांगलं की सेमी माध्यम चांगलं काय इंग्रजी माध्यम चांगलं? तर मी म्हणलं कुणाला घालायचंय? तर माझ्या मुलाला घालायचंय. तर मी म्हणलं माझ्या मते विचारलं तर मी सांगेन की आमच्या मराठी माध्यमामधूनच मुलं तयार होत असतात. बऱ्याच विषयावर चर्चा झाली. मग त्यामध्ये परिसरामध्ये कोणती शाळा चांगली, कुठे ऍडमिशन घ्यावं, विशेष शाळा कोणत्या आहेत, त्याला कोणत्या कोर्सला पाठवावं, भविष्यामध्ये त्याला काय व्हावं, इंजिनियर व्हावं की डॉक्टर व्हावं किंवा स्पर्धा परीक्षेमध्ये जावं की काय. जवळपास 15 मिनिटं आमच्या दोघांची चर्चा झाली आणि मग शेवटी मी उतरायच्या वेळेला विचारलं, आता तुमचा मुलगा किती वयाचा आहे? त्यावेळेला तो म्हणाला, नाही मॅडम, आज मी मुलगी बघून आलोय, माझं आता लग्न ठरणार आहे आज. म्हणजे किती पुढचा विचार आज पालक करतायत आणि आम्हा शिक्षकांना मात्र या पालकांच्या सगळ्या इच्छा अपेक्षा पूर्ण करत असताना, अवास्तव त्यांच्या विचारांना तोंड देत असताना सगळ्या शिक्षकांना नेहमी एक चॅलेंज असतं आणि आपल्याही पुढं हे एक चॅलेंज आहे.
मी मगाशीच म्हटलं की व्हॉट्सअपच्या युनिव्हर्सिटीमध्ये आपली मुलं शिकतायत. या मुलांच्या भोवती आपलं विश्व आहे. या मुलांना घडवत असताना आज आपल्या समोर एक मोठं आव्हान आहे. मुलं मोठी झाली, शाळेमध्ये जाऊ लागली, पण एक युनिसेफचं संशोधन नुकतंच समोर असं आलेलं आहे की मूल ज्याला जन्माला येतं त्यावेळेला पहिल्या 1000 दिवसांमध्येच त्या मुलाच्या मेंदूची वाढ जवळपास 80% पूर्ण होत असते. प्रति सेकंदाला 10 लाख न्यूरल्स त्याच्या मेंदूमध्ये कनेक्शन होत असतात किंवा सक्रिय होत असतात आणि 5 ते 6 वर्ष वयोगटापर्यंत त्याचा 90% विकास झालेला असतो. त्या वयामध्ये ते मूल आपल्या घरामध्ये आपण संगोपन करत असताना आपली भूमिका काय असते? अगदी 3 वर्षाचं मूल आहे, दूध पाजायचं आहे, रडतंय, आपल्याला तर काम आवरायचं आहे, पटकन शेतात जायचंय किंवा कुठं काम असेल तर तिकडे जायचंय. मग आपण काय करतो, पटकन त्याच्या हातामध्ये मोबाईल देतो. तो न रडता मोबाईलमध्ये मस्तपैकी कार्टून बघत दूध पित असतो. पुन्हा आपण काय करत असतो, आपला स्वयंपाक होईपर्यंत, आपली इतर कामं आटपेपर्यंत टीव्हीवरती मस्तपैकी कार्टून लावून देतो आणि आपली कामं आपण आटोपून घेत असतो. वय कुठलं मी सांगितलं तुम्हाला की वय वर्ष 6 पर्यंत ज्याची मेंदूची वाढ 90% पूर्ण होत असते आणि या काळामध्ये मग त्या मुलाला त्या मोबाईलचं वेड लागतं, आकर्षण निर्माण होतं, त्याच्याविषयीची आवड निर्माण होते. तो आपल्याशी संवाद न साधता फक्त चित्रविचित्र आकृत्या पाहत असतो आणि त्याच्यामध्ये रमत असतो आणि त्याची वाढ होत असते. मग हळूहळू आपण शाळेमध्ये घालतो, तो पहिलीमध्ये जाईल, दुसरीमध्ये जाईल, तिसरीमध्ये जाईल आणि मग आपल्या लक्षात येतं की मूल हळूहळू अभ्यासापेक्षा त्या मोबाईलकडे जास्त आकर्षित होत आहे. परवा तर एक दहावीची आमची एक लेडीज अशी आलेली, दहावीची पालक होती, एक महिन्याच्या अंतरावरती परीक्षा आलेली होती आणि ती सांगत होती की 8-8 तास माझा मुलगा मोबाईल घेतो. आमच्या सुद्धा पाटील सरांच्याकडे एखाद्याशी तक्रार येत असेल की सर इंग्रजीचा तो अभ्यासच करत नाही, सरांनी मोबाईलवर अभ्यास दिलाय म्हणून तो मोबाईल पाहत बसतोय. ही चूक त्याची नाही मैत्रिणींनो, ही चूक आपली आहे. आपण वेड लावतोय, आपण त्यांच्यामध्ये ही आवड निर्माण करतोय. मुलगा शाळेतून घरी आला, अगदी दुसरीचं तिसरीचं उदाहरण घ्या, तो धावत धावत आलेला असतो, त्याचं विश्व हळूहळू अंकुरत असतं, नवीन नवीन गोष्टीची त्याला माहिती होत असते, जाणीव होत असते आणि मग तो अतिशय उत्साहानं आपल्याला काहीतरी सांगत असतो. आई आमच्या शाळेमध्ये आमच्या बहिणी, अरे थांब थांब थांब, पहिला चप्पल काढ, अगं आई ऐक ना, आमच्या वर्गामध्ये आज आमच्या मित्रांचं असं, थांब पहिला तू कपडे बदल, जा हातपाय तोंड धुवून ये, जा हातपाय तोंड धुवून येतो. तेव्हा सांगत असतो, अगं आई ऐक ना, आज आमच्या शाळेमध्ये अशी गंमत घडली, बरं पहिला हे दूध पी.
पुन्हा तो दूध पिल्यानंतर सांगतो, अगं आई, आमच्या शाळेमध्ये उद्या असा असा कार्यक्रम आहे, जागतिक महिला दिन. अरे थांब, ट्युशनची वेळ झाली, जा तू ट्युशनला, तुझं काय असेल ते नंतर बघूया. त्याला बोलूच देत नाही आपण. घरामधला संवाद आपल्या हरवलेला आहे मैत्रिणींनो, आणि त्याला कारणीभूत आपण आहोत. घर, मला असं वाटतं की जग कुणाच्या तालावर चालतं मला माहित नाही, पण मला तर असं म्हणायचंय की घर आपल्या मैत्रिणींच्या विचारावर चालत असतं, मैत्रिणींच्या आचरणावरती चालत असतं, मैत्रिणींच्या संस्कारावरती घडत असतं आणि मैत्रिणींच्या अविचारावरती सुद्धा तुटत असतं. म्हणजे आपल्याच हातामध्ये आपल्या मुलाला घडवायचं, उभं करायचं किंवा त्याला वाईट प्रवृत्तीपासून
बाजूला करायचं हे आपल्याच मनामध्ये किंवा आपल्याच विचारामध्ये असायला पाहिजे. एक उदाहरण मला या निमित्तानं सांगावंसं वाटतं की आपण सामान्य माणसं.